रात्री तासभर असा मुसळधार पाऊस झाला आणि ज्या ठिकाणी बाळूमामाच्या मेंढ्या बसलेल्या काळं वावर होतं आणि एवढा चिखल झाला, माणसांचं पाय घोट्यापर्यंत बुडत होतं. जिथं माणसाला त्या चिखलातून चालता येत नव्हतं त्या ठिकाणी रातभर बाळूमामाच्या मेंढ्या त्या चिखलामध्ये बसणार कशा? मेंढ्यांचंही पाय रुतत होतं, त्रास होत होता. आणि आम्ही सर्व मेंढक्यांनी विचार केला की इथं कुठं तर कटनाच्या रानाला माळ रानावर बकरी नेऊन बसावं, पण कुठंच माळरान नव्हतं, सर्व चिखलाचं वावर असणारं माळरान कुठं सापडना. शाळेचं पटांगण बघितलं पण तिथेही जागा कमी, एवढ्या मेंढ्या बसतील कशा? मग आम्ही विचार केला की दुसऱ्या गावात जाऊन बघायचं. आणि जात असताना मध्येच एक मुळा नदी लागली. जसं बाळूमामा हयात असताना चिकोद्रा नदीनं पूर आलेल्या नदीतून मामांना जशी मेंढ्या जाण्यासाठी वाट करून दिली, तसंच यावेळेस सुद्धा या नदीनंच बाळूमामाच्या मेंढ्याला सहारा दिला. तळावरती गेलो आणि विचार केला की आता आपण आजच्या आज रात्रीच्या रात्री तळ उचलायचा. गावकरी सर्व मेंढके बंधू मिळून आम्ही रात्री बारा एक वाजता तळ उचलला आणि बाळूमामांच्या असणाऱ्या मेंढ्या या मुळा नदीमध्ये आणि नदीमध्ये वाळू, वाळूमध्ये एवढ्या मस्त मेंढ्या बसल्या. जय बाळूमामा.
बघा.